Hotel Shri Sai family restaurant, veg नाश्ता व जेवणासाठी तसेच मासोडीसाठी प्रसिद्ध ठिकाण. चंदनापुरी घाट पायथ्याशी, पुणे नाशिक महामार्ग. Hotel Shri Sai family restaurant, एक वेळ अवश्य भेट द्या.
महिलांचा कार्यक्रम आहे आणि महिलांच्या वतीने यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे. ताई, खूप खूप धन्यवाद. यानंतर कार्यक्रम सुरू आहे. धन्यवाद.
जगातून सगळे आले उपस्थित. दरवर्षी असाच आपल्या कार्यक्रमाला आपल्या छोट्या वाडीशी मध्ये कार्यक्रम केल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. सुरेश दादा दुरा सगळ्या महिलांना माझ्या स्वामींच्या आशीर्वादाने, गुरूंच्या आशीर्वादाने अशा सौभाग्य मंदिरामध्ये येण्याचा आशीर्वाद त्यांना मिळावा अशी.
महिला भगिनींच्या वतीनं आणि विशेष करून गोमाता दूध उत्पादक सहकारी संस्थेच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी मकर संक्रांतीच्या निमित्तानं आपण हा औक्षणाचा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. प्रथमतः मी या सर्व संयोजकांचं आभार मानतो. विशेष करून संदेश गाडेकर असेल, बाळाप्पा असेल, त्यांना सर्व साथ्यांना आविष्कार तांबेकर असतील, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं जे प्रसिद्धी करणार आहेत ते आपल्या सर्वांचे लाडके पत्रकार आदेश वाकळे आणि विशेष करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या आंबे माळेगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन आणि संगमनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश शेठ गाडेकर आणि सुरेश शेठ गाडोले, सॉरी, विशेष करून प्रेम आहे असे उद्योजक गाडगे साहेब येणार आहेत, परंतु त्यांना थोडी अडचण आली, त्याच्यामुळे ते थोडी उशिरा का होईना, पण आपल्याला सर्वांना भेट देण्यासाठी उपस्थित नक्कीच राहणार आहे. आपले काही स्नेहाचे संबंध बिघडलेले असतात, ते पुन्हा पुनर्प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून तिळगुळाच्या रूपातून आपण खऱ्या अर्थानं सगळ्यांना तिळगुळ देऊन आपले संबंध पुन्हा तिळगुळ देऊन या ठिकाणी गोड करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करतो. असा अतिशय चांगला उपक्रम असतो. त्या निमित्तानं या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये सर्व महिला भगिनी औक्षणाच्या रूपानं या ठिकाणी आपलं हळदी कुंकू करत असतात आणि त्या निमित्तानं आपल्याला लागणाऱ्या साहित्याचं देवाणघेवाण होत असते. अतिशय वेगळं महत्व खऱ्या अर्थाने या सणाला आहे. असो, आपण या अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम राबवत आहात. भविष्यामध्ये सुद्धा असाच पद्धतीनं हा तिळगुळ घ्या गोड बोला आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाही तर प्रत्यक्षात खऱ्या अर्थानं ते कृतीत उतरवलं पाहिजे. म्हणजे जे काही आपले अतिशय जीवाभावाचे संबंध असतात त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं एक वेगळा स्नेहभाव या ठिकाणी निश्चितपणानं निर्माण होईल. असं मी जास्त बोलणार नाही, वेळ जास्त झालेला आहे. पुन्हा एकदा उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींना या कार्यक्रमाच्या निमित्तानं, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या निमित्तानं खूप अशा शुभेच्छा देतो. तुमचं आरोग्य, त्याचप्रमाणे तुमचा जो काही या औक्षणाचा कार्यक्रमाचा खऱ्या अर्थानं फलित सार्थक हो असं मी आपलं ग्रामदैवत हनुमान चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमाला खूप अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एवढं माहिती असतं तर मग सगळ्यांची
तुम्ही खिशात नाही टाकून आणली आहे का ती? हा, आता आपण बघूया कोणाची चिठ्ठी निघते. इकडे बाहेर इकडे.
बारीक पोरं या. एक थांब, इथं उभी राह, इथं उभी राह.
नाही, काढा तुम्ही त्याच्यात.
काढा एक कोणती काढा.
वाचताना बोला. ही छोटू जी आहे ती आपल्याला या चिठ्ठीतलं नाव जे आहे ते वाचून दाखवणार आहे.
उर्मिला गाडेकर.
अरे वा, उर्मिला ताईंनी जी आहे ती पहिली हळदी कुंकू आणि गवळणी ह्या संगत चालणार आहे. त्याच्यामुळे आता गवळणी कोण कोण म्हणणार आहे आणि ती हळदी कुंकू आपल्याला एकत्र सुरू करायचं आहे. पुढे गेला ताई, आता आपल्याला चला उर्मिला ताई चला. त्या ठिकाणी उर्मिलाताई गाडेकर यांना ही पहिली साडी त्यांनी पटकावलेली आहे. सगळ्या महिला वर्गाकडून, आयोजकाकडून आपल्याला या ठिकाणी स्वागत आहे. मान्यवरांना विनंती, साडी कधी घालणार? हा बरं, आता उर्मिलाताई एक छान असा उखाणा होऊन जाऊया. चला.
दिसते गुलाबाची कळी, दत्तारावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
तुला.
गावाला माझं गाव.
माझं गाव, या गावात माझं नाव, माझं गाव, या गावात माझं नाव.
माझ्या गावाला गावाला माझं गाव दावितो तुला, गावाला माझं गाव दावितो तुला.
राधे माझ्या गावाला, गावाला माझं गाव दावितो तुला. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. ते मारीन गालात. तुला अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात.
सगळ्या आयोजकांकडून आम्ही सहर्ष स्वागत स्वागत. अरे वा, आपल्या सहाव्या साडीच्या मानकरी ठरलेल्या आहेत ललिता पांडुरंग गडगे. आता छान असं नाव.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.